नमस्कार मंडळी, तर आता थंडीचा महिना चालू झाला, थंडी सुटायला लागली. तर आपण काय केलं पाहिजे, थंडीमध्ये आपल्या शरीरात काय बदल होतात आणि त्या बदलांमुळे आपल्या शरीरात काय परिणाम होतात, ते परिणाम कसे अवॉइड करायचे, ते परिणाम आपल्या शरीरात होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे, याविषयी आपण जाणून घेणार आहोत. तर मंडळी, आपलं आता थंडी चालू झाली, थंडीमुळे काय होतं, त्वचा कोरडी पडायला लागते, त्वचा कोरडी पडते थंडीमुळे. वात, थंडीमध्ये वात दोष वाढतो. कोरडा उष् कोरडा हे कशाचं वातचं प्रॉपर्टी, त्याच्यामुळे काय होतं, स्किन ड्राय व्हायला लागते. म्हणजे पांढऱ्यावर अशा हातावर रेषा मारल्या की पांढरी लाईन लगेच दिसायला लागते. तर ते कशामुळे होतं, वात वाढलेली असते. आणि दुसरी मेन गोष्ट, ह्याच्यासोबत कफ कफ पण कमी झालेला असतो थंडीमध्ये. कफ म्हणजे आता तुम्ही म्हणता सर्दी येते, शंभूड येतो, तो वाढला असेल तर नाही, ते व तसं त्या विकृत कफ वाढतो पण प्राकृतिक कमी होतो. त्याच्यासाठी त्याचं म्हणजे कफ कमी झाल्यास काय सांधे वगैरे दुखायला लागतात, वात वाढलेली असते. मग ह्याच्यासाठी काय केलं पाहिजे आपण मित्रांनो, तर पहिली मेन गोष्ट, वात कमी झाली असते आणि कफसुद्धा कमी झालेला असतो. कफ कशामुळे कमी झालेला असतो म्हणतो मी, स्निग्धता कमी झालेली असते. स्निग्धता म्हणजे अशी पांढरी रेष हातावर मा असं नखवर पडलं की पांढरं उमटते, कशामुळं, तर ते कफ कमी झाल्यामुळे. तर ते कसं वाढवावं, म्हणजे कोणत्या गोळ्या औषध खायची गरज नाही. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये वारंवार आपण काय अशा कृती केल्या पाहिजेत ज्याच्यामुळे आपलं शरीर हे मजबूत राहील, आनंद आरोग्यदायी राहील. आपल्याला कोणत्या कोणत्या गोळ्या खायची गरज नाही पडली पाहिजे, आपण खुश राहिलो पाहिजे, हेल्दी राहिलो पाहिजे. काय काय लोकांना बघा आता वातावरणात चेंज झाला लगेच आजारी पडतात, कफ वाढतो म्हणजे सर्दी व्हायला लागते, व्हायरल होतं. व्हायरल म्हणजे काय, ताप, थंड वाजते. याच्यासाठी असं होऊ नये म्हणून आपण काय केलं पाहिजे मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं आता काय होतं आहे सध्या, वात वाढते शरीरामधलं. जर वात वाढलं असेल आणि कफसुद्धा वाढला असेल, आता वात वाढलेला आहे त्याला कमी कसं करायचं. वात वाढलं म्हणजे तुम्ही थंडीच्या दिवसात आता जाणवलं असेल तुम्हाला जास्त दुखतं, कुठं जास्त दुखतं, हाडे जॉईंट्स जास्त दुखतात, मलबद्धता होते म्हणजे पोट नीट साफ होत नाही आहे, ह्या अशा गोष्टी दिसायला चालू चालू होतात. मग ह्याच्यासाठी काय केलं पाहिजे, स्किन ड्राय होते, ह्याच्यासाठी काय केलं पाहिजे, कोणता आहार घेतला पाहिजे ते आपण जाणून घेणार आहोत मंडळी. तर सगळ्या सगळ्यात पहिलं तुम्ही तेल, आता आपण जनरली काय सांगत असतो, तेल जास्त खाऊ नका. पण मित्रांनो ह्या महिन्यात तेल आपण खाल्लं पाहिजे, तेलकट खाल्लं पाहिजे. जर तुमचं वजन नियंत्रित असेल, तुम्हाला बी पीचा किंवा कोलेस्टेरॉलचा त्रास नसेल आणि तुम्ही तेलकट पदार्थ आवडत असतील, तेलकट म्हणजे तळलेले वगैरे आवडत असेल, म्हणजे आता आपल्याकडे टी व्हीवरती जाहिरात बघतो मंडळी आपण, पकोडे बनाव का थंडीच्या पावसाच्या दिवसात थंडीच्या ह्याच्यात खायला चांगलं पण असतं आणि ते खाल्लेलं चांगलं पण असतं. तेल पोटात, आता तेल कोणतं वापरायचं तर मंडळी तुम्ही तेल वापरताना जपून वापरा, पाम तेल वापरू नका, ते खूप रिफाईन केलेलं असतं, खूप जास्त त्याच्यावर प्रोसेसिंग झालेले असते, म्हणून पाम तेल वापरू नका. पाम तेलच्या ऐवजी तुम्ही रिफाईंड ऑइल वापरत असा वापरले तरी चालेल, ते थोडं महाग असतं पण ते शरीरासाठी चांगलं असतं, त्याने एवढं जास्त कोलेस्ट्रॉल वाटत नाही. जर ह्याच्यापेक्षा पण तुमच्या इथं जर कुठं डायरेक्ट घाण्याने तेल काढून भेटत असेल शेंगदाण्याचं किंवा सूर्यफुलाचं तेल किंवा करडईचं तेल, तर मग मंडळी तुम्ही ते यूज करू शकता आणि ते यूज केल्यामुळे काय होईल, तुम्हाला खूप जास्त फायदा होईल. नंतर तेलकट खाल तेल खाल्लं तुम्ही, आता मंडळी तुम्ही त्वचा ही कोरडी होते, आता ह्याच्यासाठी काय केलं पाहिजे तुम्ही दररोज त्वचा कोरडी होऊ नये म्हणून असं पोटामध्ये काय गेलं, जे आपल्या पोटामध्ये जातं तेच आपल्या शरीरावरती दिसतं. दररोज थंडीमध्ये कमीत कमी तुम्ही एक ते दोन चमचे तूप खाल्लं पाहिजे. ह्याच्यामुळे आता कोणतं तूप खाल्लं पाहिजे, बाजारातलं घेऊन खायचं का, घरी जे बनवलेलं आहे साजूक तूप ते खाऊ शकता किंवा देशी गाईचं तूप तुम्ही खाऊ शकता. घरी कसं बनवते ते आपल्याला माहिती आहे, ते घरून बनवलेलं, घरी प्रत्येक घरी आपल्या महाराष्ट्रात तर ज्यांच्या घरी गाई गुरे आहेत, जनावरे आहेत, म्हैस आहे, गाई आहे, ते तूप बनवतात, ते तुम्ही खाऊ शकता आणि ते स्वस्तातही मिळतं. ते तुम्ही एक दोन चमचा तूप, तुपाचे लाडू, तू गरा भाजून ठेवा, गरात खावा किंवा तुपाचे लाडू खावा किंवा रात्री झोपताना एक ग्लास दूधमध्ये एक चमचा तूप टाका हे, आणि त्याच्याबरोबर शुंठी असते अद्रक, त्याची पावडर बनवून ते सुद्धा टाकलं तर दुसऱ्या दिवशी मलबद्धता म्हणजे पोट साफ व्हायला खूप जास्त मदत होते. तुम्ही एवढं करू शकता मंडळी, नाही नाहीतर तुम्ही जेवणात बरोबर जे पण काही खाता भातात तूप टाकून खावा, हे तूप टाकून खाल्लेलं खूप चांगलं आहे. तेल खावा, तूप खावा. आता तेल कसं खाऊ शकता, चटणी तेल खाऊ, तेल चटणी खाऊ शकता. त्याच्यामुळे काय होईल, तेल आपल्या बॉडीमध्ये जाईल, स्निग स्निग्धता वाढेल आणि स्निग्धता जर वाढली तर काय होईल, हातावर असे पांढरी लाईन वगैरे उमटणार नाही. एव एवढं सगळं करायला तुम्हाला मदत होईल. मग अजून काय करू शकता तुम्ही, तूप खावा, तेल खावा, स्वतःची काळ काळजी घ्या, स्किनवरती मॉइश्चरायझर वगैरे वापरा, वेगवेगळ्या क्रीम्स लावा, जर अंघोळला असेल तर तिथं व्हॅसलिन लावा, एवढं सगळं तुम्ही करू शकता. अजून काय काळजी घेतली पाहिजे तुम्ही, विकृत कफ वाढला असेल तर मिठाच्या पाण्याने सकाळी गुळण्या करा, स्किनवरती तुम्हाला म्हटले मॉइश्चर मॉइश्चरायझर लावा, तेल आणि हे का वाढवायला चालू करा. आता थंडीच्या दिवसामध्ये विशेषतः काय वाढलेलं असतं आपल्या इकडं, आता काय येतो, आवळा येतो. आवळा हा एवढं चांगलं आहे ना मित्रांनो, एवढे त्याचे बेनिफिट्स आहेत, त्याच्यावरती तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा, त्याच्यावरती सुद्धा मी व्हिडिओ बनवणार. आवळा एवढा फायदा दुसरा कशाच नाही. सफरचंदपेक्षा जास्त फायदा तर आपल्याला आवळ्याचा होतो. आवळ्याने प्रजनन शक्ती वाढते, मेलमध्ये असो, माणसामध्ये असो किंवा स्त्रियांमध्ये असो, प्रजनन शक्ती खूप जास्त वाढते. त्याच्यामुळे जर तुम्ही दररोज एक आवळा खाल्ला तर आहे असं आज जेवढं एक आज चालू केलं तुम्ही तर एका वर्षानंतर सुद्धा तुमची स्किन जवळजवळ आजच्यासारखीच दिसणार, काय फरक होणार नाही. हे रसायन आहे, म्हणजे आहे असं ठेवायला मदत करतो. जास्त जगायचं असेल तुम्हाला तरी पण हे मदत करतं. दररोज एक आवळा खावा. हे रोज एक आवळा खाल्ल्याने काय नुकसान होते का? तर नाही होत, अजिबात होत नाही. नित्यसेवनीय आहे, म्हणजे हे दररोज खाल्लं तरी चालेल. परत आवळा खावा तुम्ही. विटॅमिन त्याच्यात विटॅमिन्स खूप जास्त असतात, ते खूप चांगले वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये यूज होतात. आयुर्वेदामध्ये त्याचे चांगले माहिती सांगितलेली आहे. आवळा जरी डेली खाल्ला तरी तरी चालेल. तुम्ही पेरू खाऊ शकता. आणि शिवाय मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, फळे हे आपल्या शरीराला चांगले आहेत. आता पालेभाज्या खाऊ शकता, मेथी, पालक, तुम्ही अशा पालेभाजीसुद्धा खावा त्याच्यामध्ये. की त्या पालेभाज्या खाल्ल्या थंडीमध्ये तरी पण खूप चांगलं आपले फायबर्स, प्रोटीन्स भेटतात आपल्या शरीराला. नंतर तुम्ही मसाले वापरू शक मसाले वेगवेगळे खा खाल्ले पाहिजे. जास्त करून मसाले टाळलेच पाहिजेत, पण आता थंडीच्या दिवसात खाल्लेलं खूप चांगलं आहे. आता थंडीच्या दिवसामध्ये वेगवेगळ्या भाजी टाकून खावा. खायचं म्हणजे जास्त पण खायचं नाही. ज्यांना मुळव्याधाचा किंवा पायल्सचा वगैरे त्रास आहे तर ते खाऊ शकत नाहीत, अशाने नाही खाल्लेलंच बेस्ट आहे. पण जर तुम्ही खाऊ शकत असाल तर खायला पाहिजे मित्रांनो. थंडीच्या दिवसामध्ये अंगात उष्णता राहिली पाहिजे, गरम राहिलं पाहिजे बॉडी, तर आपण हे खाऊ शकतो. दूध प्या, गरम चहा पिया, एवढं सगळं तुम्ही फॉलो करा. आणि आपला आयुर्वेद आहेच मित्रांनो कशासाठी पण. आयुर्वेद कशासाठी? स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम आतुरस्य विकार प्रश्न. जे आरोग्य आहेत त्यांना आरोग्यच ठेवाय, त्यांना आजार होऊ द्यायचाच नाही, आणि ज्यांना आजार झाला आहे त्यांना ते नीट करण्यासाठी आहे. म्हणून मंडळी तुम्ही सगळं फॉलो करा. आपल्याला काय तुम्हाला कोणत्या विषयी यावर काय टॉपिकवर माहिती पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. Thank you.